नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आयुषमान खुराना आणि रश्मिका मंदाना यांचा thamma सिनेमा पाहायचा विचार करताय? थांबा, थोडक्यात रिव्ह्यू समजून घ्या. आलोक गोयल नावाच्या पत्रकाराची ही गोष्ट आहे. ॲडव्हेंचर म्हणून तो जंगलात व्हिडिओ शूट करायला जातो आणि तिथे अस्वल त्याच्यावर हल्ला करतो. ते पाहून त्याचे सहकारी पळून जातात, पण ताडका नावाची तरुणी अचानक तिथे येऊन आलोकला वाचवते. ती त्याला वेताळांच्या विश्वात नेते. तिथे यशासन म्हणजेच thamma मानवी रक्तासाठी तहानलेला असतो, पण वेताळांच्या नियमानुसार तो तसे काही करू शकत नसल्याने कैदेत असतो. तारिका आलोकला घेऊन तिथून पळून जाते. त्यानंतर काय होतं हे चित्रपट पाहिल्यावरच कळेल. पहिल्या भागात वेताळांच्या जगाची ओळख आणि प्रेमकथेची सुरुवात आहे. दुसऱ्या भागातील ट्विस्ट उत्कंठा वाढवणारी आहे. या भागात थामावर लक्ष केंद्रित करण्यात आलं असले तरी कमकुवतपणा कुठेतरी जाणवतोय. बऱ्याच दृश्यांमध्ये सातत्याचा अभाव आहे. भेडियाची एंट्री, एक्झिट आणि त्याचा येण्याचा हेतू नीट पटवून देत भेडिया टू मध्ये आयुष्मानची एंट्री तर पक्कीच आहे. रहना ना रहना या गाण्यासह व्ही एफ एक्सही चांगले आहेत. कॉमेडीचा तडका आणखी हवा होता. पुन्हा एकदा आयुष्मानचा गोड हसण्यातील चार्म लक्षवेधी ठरतोय. रश्मिका मंदाने साकारलेली ताडका सुरुवातीपासून उत्कंठा वाढवते. आयुष्मान सोबतची तिची चांगली केमिस्ट्री जुळली आहे. थोडक्यात काय तर वेताळांच्या काल्पनिक विश्वाची सफर घडवणाऱ्या या चित्रपटातील प्रेमकथाशी काहीशी वेगळी असल्याने आकर्षित करणारी आहे. बरं, तुम्ही हा चित्रपट पाहायला कधी जाताय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.